नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये एक जबरदस्त आणि मनोरंजक असा ट्विस्ट आपल्यासमोर येणार आहे. सागर आणि मुक्ता आदित्यच्या केसमधून सही सलामत बाहेर पडलेले असतात आणि एकदाची सगळे कोळी कुटुंब आणि गोखले कुटुंब पूर्ण टेन्शनमधून मोकळे झालेले असतात. त्याच वेळेला आता माधवीच्या ॲक्सिडंटमधून जेव्हा आदित्य हा सही सलामत बाहेर सुटतो तेव्हा हे सगळं मुक्तामुळेच झाले आहे असा सागरचा समज असतो आणि त्याचप्रमाणे सगळ्या कोळी कुटुंबाने मुक्ताला डोक्यावर घेतलेलं असतं. त्याच वेळेला आता सागरच्या डोक्यामध्ये एक भन्नाट आयडिया येते, ती म्हणजे की आता या सगळ्यामधून मुक्ताला थोडं चिल केलं पाहिजे, थोडं रिलॅक्स केलं पाहिजे. त्याच्यासाठीच आता मुक्ताला कुठेतरी बाहेर फिरायला घेऊन जावं असा सागरचं प्लॅनिंग असतं आणि त्याच प्लॅनिंगनुसार सागर हा तिच्यासाठी छान असं रिसॉर्ट बुक करायला सांगतो. त्याचप्रमाणे तिला छान वाटेल आणि दोघांना छान टाईम घालवता येईल, एक प्रकारे त्यांना एकमेकांसोबत चांगला क्वालिटी टाईम स्पेंड करता येईल. त्याच्यासाठी आता सागर हा मिहीरला पूर्ण बुकिंग करायला सांगतो आणि मिहीर तशा प्रकारे बुकिंग देखील करतो. मग नंतर जेव्हा मुक्ताला कळतं, सागर तिला सांगतो की आपल्याला बाहेर फिरायला जायचं आहे. त्याच वेळेला मात्र मुक्ता एक फार मोठा गोंधळ घालते. मुक्ताला असं वाटतं की त्या दोघांना नाही तर पूर्ण कुटुंबाला, कोळी आणि गोखले कुटुंबाला फिरायला जायचं आहे. तशीच प्लॅनिंग आता मुक्ता करते. सगळ्या गडबडीमध्ये आणि सागर मुक्ताचं प्रेम कशा प्रकारे बहरत जाणार हे या ट्विस्टमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आता मुक्ता ही कपडे तयारी करत असताना सई येते आणि म्हणते की मुक्ताई, मला तर तू खोटं सांगितलंस का की लहान बाळं असतात ती देवबाप्पा आभाळातून देतो. मला मगाशी पार्थ बोलत होता की बाळ तर आईच्या पोटात वाढत असतं, मग काय करायचं, तू मला खोटं का सांगितलंस? आता असा प्रश्न विचारल्यावर तिला काय उत्तर द्यावं हे काहीच कळत नाही. आता समोर सागर असतो तेव्हा मुक्ता म्हणते की बरं हे बघ, तुझे पप्पा आहेत ना ते खूप हुशार आहेत, स्मार्ट आहेत, तुला या प्रश्नाचं उत्तर ते अगदी बरोबर देतील. तेव्हा सागर मुक्ताकडे बघून हसायला लागतो आणि तो सईला सांगतो की सई बाळा, काय ना देवबाप्पाच बाळ देतो, मुक्ताई तुझी बरोबर बोलली, देवबाप्पा बाळ आहे ना ते आईच्या पोटात घालतो आणि त्यानंतर मग ते बाळ जेव्हा जास्त महिने होतात, 9 महिन्याचं झालं की त्यानंतर मग त्या बाळाचं ऑपरेशननंतर बाळ आपल्या हातात दिलं जातं, ते आईच्याकडे देतात, नंतर आई त्या बाळाला मोठं करते की नाही. तेव्हा मग आता हे ऐकल्यानंतर सई म्हणते की बरोबर पप्पा, तुम्ही ना बरोबर उत्तर दिलं आणि मुक्ताई तुला जर नेक्स्ट टाईम बाळ हवं असेल ना तर मग तू आपल्या सागर पप्पाला सांग, तो आणून देईल तुला बाळ. असं म्हटल्यावर आता सागर आणि मुक्ता एकमेकांकडे बघून हसायला लागतात आणि त्या निरागस उत्तरामुळे ते दोघांनाही एकमेकांविषयी आणखीनच ओढ वाटू लागलेली असते. तर इथे सागर हा मिहीरला फोन करून सांगतो की लवकरात लवकर काहीतरी ट्रिप प्लॅन कर आमच्या दोघांसाठी फक्त.
तर मिहीर म्हणतो की दादूस काळजीच करू नको, वहिनी आणि तुझ्यासाठी एकदम भारी झक्कास ट्रिप प्लॅन करतो. एक 3-4 तासाचं ट्रॅव्हलिंगचं अंतर असेल म्हणजे कसं आहे ना, तुम्हाला जास्त काही वेळ लागणार नाही. तर हे सगळं बोलणं मुक्ता ऐकते आणि मुक्ता म्हणते की वाव, सगळेजण ट्रिपला जाणार आहोत बहुतेक, मग मला घरी पण सांगितलं पाहिजे. मुक्ता तिच्या घरी जाते आणि तिच्या वडिलांना म्हणजेच पुरूला सांगते की बाबा एक झक्कास प्लॅन आहे, सगळे फिरायला जातो. हे ऐकून मिहिका, माधवी सगळेजण खुश होतात. मुक्ता म्हणते की आपल्या सगळ्यांना ना छान बाहेर फिरायला जायचं आहे, सागरने मस्त प्लॅनिंग केलं आहे. त्याचप्रमाणे मुक्ता ही कोळी कुटुंबात इंद्रा वगैरे सगळ्यांना सांगते आणि हे ऐकून सई आणि बाकीच्या सगळ्यांनाही अगदी आनंद झालेला असतो. ते म्हणतात की वाव, खरंच खूप मजा. तर इथे बापूंना मात्र राग येतो, कारण सागरने सुनबाईसोबत वेळ घालवायचं सोडून सगळ्यांसोबत काय चाललंय हे त्यांचं मत असतं. तेव्हा इंद्रा म्हणते की माझा मुलगा आहेच तसा, त्याला फक्त स्वतःचा नाही सगळ्यांचा विचार असतो, म्हणून तो सगळ्यांना घेऊन चाललेला आहे. त्याच वेळेला आता इंद्रा म्हणते की चालेल, आपण सगळेजण छान तयारी करूया. त्यावेळेला आता सागर तिथे येतो आणि सगळेजण गप्प असतात, काहीच बोलत नाही. तर मात्र छान स्वाती म्हणते की हे बघ, आपण आई अशी प्लॅनिंग करूया. सगळेजण प्लॅनिंग करण्यामध्ये असतात. मुक्ता ही कपडे भरत असते. त्याच वेळेला सागर म्हणतो की अहो हे काय, तुम्ही सईचे कपडे कशाला भरताय? तेव्हा मुक्ता हसून म्हणते की तुम्ही काय जोक करताय का? मुक्ताने छान व्हॅनिटीचं देखील बुकिंग केलेलं असतं. तिचं लहानपणापासूनचं स्वप्न असतं की सगळ्यांना असं व्हॅनिटीमधून पिकनिकला जायचं आहे, म्हणून त्या स्वप्नामुळे ती रात्रभर झोपलेली असते. ती सकाळी उठते आणि सगळी तयारी करते आणि सगळ्यांसाठी नाश्ता वगैरे सगळं तयार करते. इंद्राचा उपवास असतो हे तिला माहीत असतं, म्हणूनच ती तिच्यासाठी वेफर्स किंवा फराळाची खिचडी असं सगळं काही भरून घेते. आणि तितक्यात सगळेजण बाहेर येतात. इंद्रा पण छान तयार होऊन येते. तेव्हा मुक्ता म्हणते की वा मम्मी, तुम्ही तर खरंच खूप छान दिसताय. सई म्हणते की मुक्ताई मी कशी दिसते? तेव्हा मुक्ता म्हणते की वा, खरंच तू खूपच छान दिसते. सगळेजण छान छान असे पिकनिकसाठी ड्रेस घालून आलेले असतात आणि सागर बाहेर येतो. तितक्यात सगळे पलटण बघून सागर म्हणतो की अरे हे सगळं काय, तुम्ही सगळे लोक कुठे चाललेत? तेव्हा आता सगळे म्हणतात की काय यार, तू मस्करी करतोयस का? तूच तर प्लॅनिंग केलंस आणि तूच असं काय बोलतोय? तेव्हा सागरला काही कळत नसतं. तेव्हा इंद्रा आणि सई म्हणतात की अरे पप्पा, तूच तर ही प्लॅनिंग केलीस ना आमच्या सगळ्यासाठी. तितक्यातच तिथून माधवी देखील येते. आता माधवीला आलेलं पाहून मुक्ता म्हणते की आई तू पण तयार झालीस, वाव तू पण खूप छान दिसतेस गं आई या ड्रेसमध्ये. तेव्हा सगळ्या जणांचं मुक्ता कौतुक करू लागते. सागरला कळलेलं असतं की आता मुक्ताने तर मातीच खाल्लेली आहे. या सगळ्याचा त्याला जबरदस्त धक्का बसतो. त्याला कळतं की मुक्ताने अख्ख्या कोळी तर गोखले कुटुंबालाही इन्व्हाइट केले. तिथे मिहिका येते आणि मिहिकाला देखील या पाहून धक्का बसतो. सागर मनात विचार करतो की मी फक्त हिच्यासाठी प्लॅनिंग करत होतो तर हिने अख्ख्या गावाला बोलवून घेतलंय. मिहिका आता मिहीरला फोन करून सांगते की जे काही प्लॅनिंग ताईसाठी केलंस ना ते सगळं वाया जाणार आहे, कारण सगळेजण निघालेत, ताईने सगळ्यांना इन्व्हाइट केलं आहे.
त्यांच्या घरातल्यांना तर, पण तिच्या माहेरच्यांना आम्हा सगळ्यांना इन्व्हाइट केलं आहे. तेव्हा मग आता तो म्हणतो की गाडीचं काय, बुकिंगचं तर मी बघून घेईन. तेव्हा ती म्हणते की ताईने छान व्हॅनिटी पण बुक केली आहे, त्याच्यामधून सगळेजणं जाणार आहेत. आता माधवी, इंद्रा सगळेजणं गप्पा मारतात आणि म्हणतात की आज आपण खूप मजा करूया, भरपूर दिवसांनी अशी प्लॅनिंग जॉईन झालेली आहे. त्याच वेळेला सगळेजणं आता गाडीत बसण्यासाठी जातात तेव्हा मुक्ताला बघून सागर जरासा चिडत असतो. मुक्ता विचार करत असते की हे असे का करत आहेत. तितक्यातच आता बापू म्हणतात की एक काम करा सोनबाई आणि सागऱ्या, तुम्ही दोघं ना तुमच्या गाडीमधून या, म्हणजे कसं आहे तुम्हाला जरा वेळ पण मिळेल, आम्ही सगळे छान मजा करत जातो ना. तेव्हा आता सागरचं रागवलेलं तोंड पाहून बापू म्हणतात की काय रे, काय झालं तुला, चिडायलाच काय झालंय तरी काय. त्याच वेळेला आता लगेच मुक्ता म्हणते की हो तुम्ही म्हणताय तसं आम्ही तसंच येतो, आमच्या गाडीने येतो. तेव्हा इंद्रा म्हणते की बरं सागऱ्या लवकर लवकर या हा, आम्ही तुझी वाट बघतोय. आणि त्याच वेळेला आता सागर हा खूपच चिडलेला असतो. नंतर इंद्राला तो म्हणतो की व्हा तुम्ही पुढे व्हा, येतोच आम्ही. आणि नंतर सगळेजण पुढे निघतात आणि मुक्ता म्हणते की सागर चला, हे सगळं खाण्यापिण्याचं घेऊया आपण आणि सईसाठी पण सगळं घेतलेलं आहे, आपण निघूया ना. तेव्हा सागर म्हणतो की हो हो निघूया, इथे थांबून काय करायचं आहे. मनामधल्या मनात तो पुटपुटतो की केलेलं प्लॅनिंग दोघांसाठी, पण ह्यांनी तर अख्ख्या गावालाच बोलवलेलं आहे. त्याच वेळेला मुक्ता आता त्याच्याकडे बघून हसायला लागते आणि सागर म्हणतो की चला बरं मुक्ता, एक बोलायचं होतं तुम्हाला, तुम्ही त्यांचा पूर्ण तुम्ही डोंगर रचून ठेवलाय. तेव्हा मुक्ता म्हणते की असे काय बोलताय तुम्ही. सागर म्हणतो की काय नाही, काय नाही कळणार तुम्हाला, चला निघूया आपण. असं म्हणून ते दोघंही आता गाडीने निघालेले असतात. की मुक्ता ही डोळे झाकत असते. त्याच वेळेला सागर म्हणतो की काय होतंय काय तुम्हाला, म्युझिक वगैरे काहीतरी ऐका ना तुम्ही तुमचे. तेव्हा मग ती म्हणते की आपण गाडीमध्येच म्युझिक लावूया का. सागर म्हणतो की नाही, काहीच गरज नाही, तुम्ही तुमचे हेडफोन्स टाका आणि ऐका. आता इथे सागर हा मुक्तावर खूपच चिडलेला असतो. आता मुक्ता ही सागरचा रुसवा कशा प्रकारे दूर करणार आणि या प्रवासामध्ये दोघं एकमेकांच्या कशा प्रकारे जवळ येणार आणि त्यांचं नातं कशा प्रकारे नव्याने बहरणार हे सगळे आपल्याला नेक्स्ट ट्विस्टमध्ये पाहायला मिळेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. अशाच मालिकांच्या लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.